या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या कार्यक्रमाला आज भेट देण्यासाठी आमच्या विभागाचे युवा नेते श्यामभाऊ खडका हे उपस्थित आहेत. मी विनंती करतो सन्माननीय आकाश भाईकर, कैलास गाडे यांना त्यांनी या ठिकाणी भाऊंचं स्वागत करावं. विभागामध्ये कार्यक्रमाला नेहमी आम्हाला वेळोवेळी साथ देणारे आमचे सहकारी मित्र डीजेवाले सन्नू भाई यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि मी विनंती करतो सनी बोराडे, आकाश पाईकराव यांना त्यांनी सन्नूभाईचं स्वागत करावं. या कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीमध्ये सर्व सहकार्य करणारे आमचे महबूब भाई हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. महबूब भाई यांचं स्वागत रवींद्र सदावर्ते, संदीप गायकवाड हे शाल देऊन करतील असे मी त्यांच्या नावाचे सूचित करतो. संजयजी जाधव साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत करण भाऊ हे शाल देऊन करतील. सागरजी गायकवाड हे या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत सनी बोराडे हे शाल देऊन करतील. आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी या विभागाची आन बान शान आणि आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते माननीय सुरजित जाधव साहेब हे उपस्थित आहेत. मी विनंती करतो सन्माननीय संस्थेचे सहकारी पदाधिकारी यांना, करण खरात, संदीप गायकवाड, रवींद्र सदावर्ते यांना की त्यांनी माननीय भाऊंचं या ठिकाणी स्वागत करावं. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी माननीय सुरेशजी जाधव साहेब यांच्या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचबरोबर माननीय रमाकांतजी येडके साहेब हे या ठिकाणी, झेंडे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर संतोषजी गाडगे साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी आमचे कैलास इचा हे या ठिकाणी भाऊंचं स्वागत करतील. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तेव्हा आपण अतिशय उत्साहात असलो पाहिजे आणि म्हणून इथे कोणीही उत्साहात तशा पद्धतीने दिसत नाही. आपण जोरदार घोषणा द्यायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लोकांना कळायला पाहिजे की इथे भीम जयंतीचा कार्यक्रम आहे आणि एवढ्या जोरात हा आवाज दुसरीकडे गेला पाहिजे. आपण परत एकदा जोरात घोषणा द्यायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय चांद भाई हे या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे.
चालू चालू आहे.
मी विनंती करतो, हा मग अध्यक्ष महोदय त्यांचं स्वागत करत आहेत. त्याचबरोबर आकाशजी पाईकराव या ठिकाणी धोंडे साहेब हेही उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. आकाशजी पाईकराव हे त्यांचं पुष्पगुच्छ स्वागत करत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, गाण्याला सुरुवात होत आहे.
हा हा या दोन चार दिवस मंडळाचं गाणं गातो ना आता मी. मंडळाने एवढ्या मेहनतीने कार्यक्रम राबवले. हा पहिल्यांदा कव्वालीचा कार्यक्रम राबवतो.
हॅलो
सेक्रेटरी, अध्यक्ष सगळ्यांनी लक्ष द्यावा गाण्याकडे.
हॅलो हॅलो या ठिकाणी महामानव सामाजिक सेवा यांच्यातर्फे इथे या जयंतीचा आयोजित केलेला आहे. खरंच मनापूर्वक मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो त्यांना आणि त्यांचा आभार मानतो. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज व रोहिदास, आता भगवान गौतम बुद्ध आणि तुमचे आमचे उद्धारक परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती इथे होती. या पोरांनी अक्षरशः म्हणजे आपण काय आहे काय नाही या पोरांनी आज या प्रोग्रामच्या माध्यमातून दाखवून दिलंय की आम्ही बी भीमवाले आहे आणि भीमगीत आमचं बी आहे, बाबासाहेबांचं आम्ही रक्षण करू शकतो. इथं आज मी या ठिकाणी बाबासाहेबांचे नेतृत्व करतात, नेतृत्व करता करता जे तरुण पोरं नेतृत्व करतात, माझं मन खरंच सांगतो तुम्हाला अति खुश आहे या पोरांच्या मी तर्फे म्हणून या पोरांना मी मनापूर्वक मी आभार आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय या गीताला.
हा गातो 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 बोललो गातो.
हॅलो हॅलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परत एकदा लक्षात घ्या, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतोय आणि आपल्या पूर्ण विभागाला हे कळायला हवं की जयंती चालू आहे. अतिशय मेहनत घेऊन महामानव सामाजिक संस्थेच्या वतीने हे कार्यकर्ते मागच्या महिनाभरापासून राबतायत आणि त्यांना सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. परत एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे त्यांच्या कार्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या कार्यक्रमाला या वार्डाचे सन्माननीय नगरसेवक अरुणजी कांबळे सर या ठिकाणी उपस्थित झालेत. मी संस्थेच्या वतीने त्यांना विनंती करतो या ठिकाणी त्यांनी यायचंय आणि संस्थेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सन्माननीय अरुणजी कांबळे सर, धन्यवाद साहेब. या ठिकाणी उपस्थित असलेले गोपाल पवार, विशाल डोंगरदिवे यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांचं स्वागत अजय खरात, अंबादासजी सोनवणे हे शाल देऊन करतात. The musical group यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. या कार्यक्रमाला अल फतेह नौजवान या संस्था या संस्थेच्या वतीनेही खूप महत्वपूर्ण असं सहकार्य करण्यात आलंय. त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गोपाल डेकोरेटर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. शहाजी भंडारे सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. संत रोहिदास सामाजिक सेवा संस्थेचे सन्माननीय राजूभाई सूर्यवंशी हेही या ठिकाणी आहेत. सर्व त्यांच्या टीमचे सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहोत. The musical group जय म्युझिकल
गुलामी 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 गुलामी
कुंदनजी गायकवाड यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे.